जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरि विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण नवविधा भक्ती बघत आलो. श्रवण, कीर्तन, विष्णुस्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन असे हे नऊ प्रकार. आज आपण नवव्या प्रकारामध्ये प्रवेश करणार आहे, आत्मनिवेदनाच्या. भक्तीचे नऊ प्रकार नारद महर्षींनी सांगितले, त्याचा विस्तार समर्थांनी आपल्यासाठी केलेला आहे. ती ही नवविधा भक्ती. नऊ प्रकार असे आहेत की ज्या प्रत्येक प्रकारामध्ये आपल्याला भगवंतापर्यंत पोहोचवण्याचं सामर्थ्य आहे आणि ते एकमेकांमध्ये गुंतलेले सुद्धा आहेत. असं पहा, आता श्रवण भक्ती नामस्मरणात सुद्धा आहे. नाम घेता घेता आपल्या कानांनी नाम ऐकणं ही श्रवण भक्तीच आहे. आणि नाम तरी कोणत्या भावानं घ्यायचं, एकत्व भावानं घ्यायचं, हा विषय आपण विस्तृतपणे पाहिला. पण असं नाम एकत्व भावानं घ्यायचं असतं हे साधकाला कळतं कशामुळं? श्रवण भक्तीमुळंच. तसंच कीर्तनामध्ये सुद्धा श्रवण भक्ती आहेच. जो कीर्तन करणारा आहे त्यानं श्रवण केलेलं नसेल तर तो कीर्तन कसं करू शकेल? ऐकणाऱ्या श्रोत्याची कीर्तन भक्तीच होते, पण ती सुद्धा श्रवण भक्तीच आहे, कारण तो कीर्तन श्रवण करत असतो. श्रवण करता करता भगवंताकडे त्याचं चित्त लागतं आणि मग वेद भगवंताचे लागतात, म्हणजे तिथे नामस्मरण भक्ती आलीच. म्हणजे श्रवण, कीर्तन, विष्णुस्मरण या तीनही भक्ती वेगवेगळ्या जरी असल्या तरी प्रत्येक भक्तीत उरलेल्या सर्व भक्ती आहेत. gondavalekar maharaj म्हणतात, नामस्मरण ही अशी भक्ती आहे की ज्यामध्ये उरलेल्या सर्व भक्ती येतात. तशातलाच हा प्रकार. पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य हे सुद्धा असेच प्रकार आहेत. गुरुपदिष्ट साधनेमध्ये दास्यत्व आलंच, सख्यत्व आलंच आणि सख्यत्वामध्ये गुरुपदिष्ट साधनाही आली. एकूण काय, भगवंत एकच आहे, भगवंत दोन नाही आहेत, तीन चार असण्याचा तर प्रश्नच येत नाही. आत्मदेव सगळ्यांचा समान आहे, एक आहे आणि सारखा आहे. आणि मुख्य म्हणजे तो अनादी आहे, अनंत आहे, सच्चित आनंद स्वरूप आहे. याचा अर्थ असा की आपल्या स्वतःमधला देव ओळखला की देवाला जाणल्यासारखं आहे, कारण तोच देव सर्वत्र भरून आहे. आता हा जाणायचा कसा, ओळखायचा कसा, याचे मार्ग जरी वेगवेगळे दिसले तरी ते प्रत्यक्षतः एकच आहेत, फक्त प्रकार वेगवेगळे.
आज आता हा नववा समास आत्मनिवेदन भक्ती सुरू झाला. भगवंत होऊन जाणे हे खरं म्हणजे परमार्थातलं सार आहे. कुणी विचारेल, परमार्थ मुळात करायचा कशासाठी? आम्ही आमचं आयुष्य जगतो आहोत, अगदी प्रामाणिकपणे सुखानं जगतो आहोत, दुःख कधीतरी यायचंच, मग परमार्थाची तरी गरज काय? वरवर पाहता हा विचार अगदी योग्य वाटतो किंवा तर्कशुद्ध वाटतो, पण आपण मागं वैराग्य निरूपण किंवा अन्य समासांमध्ये पाहिलेलं आहे की प्रपंच ही गोष्ट कुणालाही चुकलेली नाही. किड्यामुंगीला सुद्धा प्रपंच आहे, पशुपक्ष्यांना सुद्धा प्रपंच आहे, अगदी कुत्री मांजरी सुद्धा आपली मुलं बाळं वाढवतात आणि प्रपंच संसार करतातच. मानवालाही संसार आहे, प्रपंच आहे. मग मानवाचं विशेष काय हे बघणं गरजेचं आहे, आणि ते म्हणजे त्याच्यामध्ये असलेली मोक्षप्राप्तीची क्षमता, त्याच्यामध्ये असलेली आत्मज्ञान प्राप्तीची क्षमता. ही जर त्याची क्षमता काढून घेतली तर बाकी सगळ्या गोष्टी पशुपक्ष्यांमध्ये आणि प्राण्यांमध्ये आहेतच. माणसाचं हे जे वेगळेपण आहे त्याचा फायदा घेणं मनुष्य जन्माला आल्यानंतर गरजेचं आहे. हे जर करता आलं नाही तर वृथा भूमिभार आहोत आपण, असं संतांनी सांगून ठेवलेलं आहे. म्हणून या नरजन्माच्या कल्याणाचा मार्ग, ज्या मार्गाने आत्मज्ञान प्राप्तीचा मार्ग प्रशस्त होतो, आपल्या स्वतःची ओळख होते, भगवंताची प्राप्ती होते, मोक्ष मिळतो, तो मार्ग म्हणजे परमार्थ. म्हणून हा आचरण अत्यंत आवश्यक आहे. विभूती योगामध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अध्यात्मविद्या विद्यानाम, विद्यांमध्ये सगळ्यात श्रेष्ठ जी अध्यात्मविद्या ते माझं स्वरूप आहे असं भगवान म्हणतायत. म्हणजे सर्वश्रेष्ठ जर कुठलं ज्ञान असेल तर ते आपल्या स्वतःला ओळखणं. साधनेचे हे जे आपण प्रकार पाहिले, अगदी श्रवणापासून ते कालच्या सख्य भक्तीपर्यंत, या सर्व भक्तींचा हेतू एकच आहे की आपण भगवत स्वरूप व्हावं. श्रवणाचा अंतिम ध्येयसुद्धा भगवत स्वरूप होणंच आहे, तसंच नामाचं आहे, तसंच वंदन, अर्चन, दास्य, सख्य या सगळ्या भक्ती प्रकाराचा आहे. नामस्मरणसुद्धा साधकाला भगवत रूपच बनवतं. तुकाराम महाराज म्हणतात, गोविंद गोविंद मना लागलिया छंद, तुका म्हणे आळी जीवे नुरेची वेगळी.
जीव आणि आत्मा याच्यामधला भेद भगवंताचं नाम घालवून टाकतं असं तुकाराम महाराज म्हणतायत. मग जर प्रत्येक भक्ती प्रकारामध्ये आत्मज्ञान प्राप्तीचं सामर्थ्य आहे तर आत्मनिवेदन समास वेगळं लिहिण्याचं कारण काय? त्याचं कारण हे की आत्मनिवेदन म्हणजे काय हे नेमकं समजावं म्हणून. इतर समासांमध्ये आपण भक्तीचे प्रकार बघितले, पण आत्मनिवेदन याच्यावरती विशेषत्वानं समर्थ आत्मनिवेदन या समासात बोलले आहेत. ते काय म्हणतायत ते आपण सविस्तरपणे पाहूया. मनुष्य जन्माला आल्यानंतर आपण साहजिकपणे आपल्या इंद्रियांच्या मार्फत आपली कर्म करायला लागतो. लहान मुलाचं रडणं सुद्धा कर्म आहे असं शास्त्र सांगतं. कुणी असं समजू नये की तान्ह्या बाळाला कर्मे नाहीत. रडणे, प्रातर्विधी करणे, झोपणे वगैरे ही सुद्धा त्याची कर्मे आहेत. शास्त्र तर इथंपर्यंत सांगतं की श्वास घेणं सुद्धा कर्म आहे. एकूण काय, आपण या कर्मांमध्ये अगदी जन्मापासून अडकून आहोत. आता या कर्मांमध्ये अडकल्यानंतर ही कर्मे घडतात आपल्या देहाच्या मार्फत. जसं आपण गाडीत बसलो की गाडी चालते, आपण खरं म्हणजे बसलेलो असतो, पण गाडीचं इंजिन आणि चाकं चालत असतात आणि आपण मुक्कामाला पोचतो. पण गाडीला आपण मी आहे असं कधी म्हणत नाही, माझी गाडी आहे असं म्हणतो. देहाच्या बाबतीत मात्र आपली फसगत होते. जसं गाडी हे एक यंत्र आहे, तसंच खरं म्हणजे आपला देह हे एक यंत्र आहे, ज्यामार्फत आपण वेगवेगळी कर्म करत आहोत. पण ती करत असताना हा देहच मी आहे असा भ्रम आपल्याला येऊन चिकटलेला आहे. gondavalekar maharaj फार सुंदर पद्धतीनं सांगतात की हा भ्रम आहे हे आपण आपल्या बोलीभाषेत कबूल करतो. डोकं दुखतं, हात दुखतोय, पाय दुखतोय, माझा जीव माझा प्राण असे शब्द आपण वापरतो. म्हणजे आपण नकळतपणे मी म्हणजे डोकं नव्हे, मी म्हणजे हातपाय किंवा जीव किंवा प्राणही नव्हे हे आपण बोलतो, पण आपला भाव मात्र हे सगळं मीच आहे असा होऊन बसलेला आहे. मुक्कामाच्या ठिकाणी गाडी आली की गाडी आली म्हणतो, पण आपण देहानं कुठेतरी गेलो की देह इथंपर्यंत आला असं आपण म्हणत नाही, मी आलो असं म्हणतो. त्यामुळं आपण म्हणजे हा देह, ही देहबुद्धी दृढ होत गेलेली आहे. हे एका जन्माचं असतं तर ठीक असतं, पण असं अनंत जन्मांचं घडल्यामुळं ही देहबुद्धी झाली आहे चिवट.
हा विषय आपण पुष्कळदा बघितला, पण या देहबुद्धीच्या आतच आपला आत्मा स्थित आहे याची जाणीव सद्गुरूंपाशी गेल्याशिवाय होत नाही. जसं गाडीमध्ये पेट्रोल घातलं नाही तर ती गाडी खरं पाहता काही कामाची नाही. खूप छान इंजिन आहे, खूप सुंदर आतल्या सोयी आहेत, पण आत इंधन नसेल तर गाडी चालणार नाही. आपल्या देहाचं असंच आहे. आत्मा आत आहे, ती जीवचैतन्य शक्ती आत आहे, म्हणून देह आपला सुरू आहे. म्हणजे आपली खरी ओळख जर काय असेल तर तो आत्मा आहे. असं पहा, समजा मूल जन्माला आलं तर आपण त्या मुलाला अंजारतो, गोंजारतो, लाडानं मोठं करतो. पण मेलेलं मूल जन्माला आलं तर आपण काय करतो? मूल तर जन्माला आलं पण प्राण नाही, आत जीव नाही, आत चैतन्य नाही, मग त्याला आपण पुरून टाकतो. तो कसा मोठा होईल? त्याला काहीही किंमत नाही, ना ओळख आहे ना पाळख आहे. याचा अर्थ काय झाला? आत्मा आहे म्हणून त्या देहाला ओळख आहे. म्हणजेच आत्मा हीच खरं म्हणजे देहाची ओळख आहे. आईवडील जे बाळाचं नाव ठेवतात ती त्याची व्यवहारातील ओळख आहे. जर जन्माला आलेलं मूल मेलेलं असेल तर त्या मुलाचं नाव ठेवलं जातं का? बारसं केलं जातं का? जर आत चैतन्यच नसेल तर त्याचं बारसं होत नाही. बारसं तेव्हाच होतं जेव्हा आत चैतन्य असतं. जिवंत मुलाचंच नाव ठेवलं जातं. मग नाव महत्त्वाचं की आत असलेलं जिवंतपण महत्त्वाचं? अर्थातच जिवंतपण. हे जे आपलं जिवंतपण आहे, आत नांदत असलेलं चैतन्य आहे, आपला आत्मा आहे, हीच खरं म्हणजे आपली ओळख आहे. पण आपली गल्लत अशी झाली की जे नाव दिलं गेलं त्याला आपली आपण ओळख समजून बसलेलो आहोत आणि त्या नावाचा संबंध आहे आपल्या देहाशी. बरं, कर्मेही देहाच्या मार्फतच होतात, त्यामुळं कर्म करणारा तो मी, अमुक अमुक नाव असलेला तो मी आणि हाच तो देह, एकूण काय हा देह म्हणजे मी असं होऊन बसलेला आहे. प्रत्यक्षतः आत्मा ही आपली खरी ओळख आहे. आणि म्हणून संत आपल्याला सांगतात की तुझं स्वरूप ओळख, तुझी खरी ओळख जी आत्मा आहे तिथपर्यंत तू जा आणि त्याच्याशी समरसून जा. आणि हे खरोखरच घडावं म्हणून सगळ्या भक्ती प्रकारांचा खटाटोप. आता या आत्मनिवेदन भक्तीमध्ये समर्थ काय म्हणतायत पहा. मागा झाले निरूपण, आठवे भक्तीचे लक्षण, आता एका सावधान भक्ती नवमी. नवमी निवेदन जाणावे, आत्मनिवेदन करावे, तेही सांगिजेल स्वभावे प्रांजळ करुनी. ऐका निवेदनाचे लक्षण, देवासी वहावे आपण, करावे तत्व विवरण म्हणजे कळे.
समर्थांनी सांगितलं पहा, आपण स्वतःला वाहून देणं गरजेचं आहे. आत्ताच आपण बघितलं की आपली खोटी असलेली ओळख आपण कशी जीवाशी धरून आहोत. ही आपली ओळख वाहणं गरजेचं आहे. आपला मीपणा, मीपणा म्हणजे आपल्या अंगी असलेला गर्व अशा अर्थानं नव्हे. मीपणा याचाच अर्थ आपली देहबुद्धी. आपला हा जो समज आहे की मी म्हणजे देह, हा वाहणं गरजेचं आहे. आता प्रश्न असा उद्भवतो की ही देहबुद्धी वाहायची कशी? कारण ही तर आपल्या जीवाला अगदी चिकटून आहे. आपला हा समज आपण झोपेत गेलो तरच जातो, तेही सुषुप्ती अवस्थेमध्ये, म्हणजे गाढ निद्रा असेल तर. नाहीतर स्वप्नावस्थेमध्ये सुद्धा आपला देहभाव आपल्याबरोबर साथ करतो. म्हणून समर्थ म्हणतायत, हे जर घडायचं असेल तर त्याला तत्वविवरण गरजेचं आहे. आपण कोण याचा शोध घेणं गरजेचं आहे. देह म्हणजे आपण आहोत का? आत जे मन आहे ते आपण आहोत का? आपण बुद्धी वापरतो, ही बुद्धी तरी आपण आहोत का? त्या बुद्धीमुळं आपण तर्क लढवतो, तर्क तरी आपण आहोत का? अशा पद्धतीनं विवरण करणं गरजेचं आहे की मी खरं म्हणजे कोण आहे. हे विवरण केल्यानंतर लक्षात येतं की देह तर मी नाहीच, पण मन, बुद्धी, चित्त या गोष्टीसुद्धा मी नाही. मी जो आहे तो या सगळ्याच्या पलीकडे असलेला चैतन्य स्वरूप आत्मा आहे. आता थोडासा हा विषय आपण समजून घेऊया. असं गृहीत धरूया की देह म्हणजे मी आहे, तर मग देहानं खरं म्हणजे मला हवं तसं जगलं पाहिजे, राहिलं पाहिजे. पण असा आपला व्यवहारातला अनुभव आहे का? आपल्याला रोग होतात, आजार होतात, आपल्या देहाला अपघातही होतात. आदिदैविक, आदिभौतिक, आध्यात्मिक वगैरे तापांचं वर्णन समर्थांनी आधी केलेलं आहे. आपला देह अस्वस्थ राहावा असं कुणालाच वाटत नाही, पण देह अस्वस्थ राहतो. याचा अर्थ मी म्हणजे देह नाही. मी म्हणजे जर देह असतो तर माझ्या इच्छेप्रमाणे तो राहिला असता. आता मन म्हणजे मी आहे असं आपण समजू, तर तसंही समजायला जागा नाही, कारण मनामध्ये येणारे प्रत्येक विचार सत्यतेत उतरत नाहीत, आपल्या अनुभवाला येत नाहीत. शिवाय मन हे जर मी असतं तर त्याची प्रचिती आपल्याला आली असती, तशीही प्रचिती आपल्याला येत नाही. आपण समाजात किंवा व्यवहारात कधीही वागायला जाणार नाही अशा पद्धतीचे विचारसुद्धा मनामध्ये येतात. मग जर मन म्हणजे मी असतं तर तशा पद्धतीचे प्रत्येक विचार मी माझ्या देहाकडून वागवले असते, पण ते घडत नाही. प्रत्येक वेळी मन बदलत राहतं, त्यामुळे मन म्हणजे मी आहे असंही म्हणता येत नाही.
तसंच बुद्धीच्या बाबतीत आहे, तसंच चित्ताच्या बाबतीत आहे. या सर्व गोष्टींना जर सूक्ष्मतेनं पाहायला गेलं तर आपल्याला या सगळ्यांमध्ये दोष दिसून येतात, त्रिगुण दिसून येतात, सत्व रज तम यांचं मिश्रण दिसून येतं. आत्मा तर निर्लेप आहे, त्याच्यापाशी गुण नाहीत. त्रिगुणातीत असा आत्म्याचं स्वरूप आहे, तसंच अजन्मा असंही त्याचं स्वरूप आहे. तो अनंत आहे आणि अखंड व्यापून आहे. याचा अर्थ असा झाला की तो आहे मात्र, पण तो माझ्या प्रचितीला येत नाही. आता मग प्रचितीला येत नसेल तर ज्या वस्तू आड येतात त्यांना बाजूला करणं म्हणजे तत्वविवरण आहे. असं पहा, काच जर अस्वच्छ असेल तर पलीकडचं जसं दिसत नाही, पलीकडचं दृश्य आहेच, काचही आहे, फक्त ती अस्वच्छ आहे ही अडचण आहे. ती स्वच्छ केली की दृश्य दिसून येतं. खिडकी उघडली की सूर्यप्रकाश आत येतो. सूर्यप्रकाश आहेच, तो कुठे गेलेला नाही. तद्वतच आत्म्याचं आहे. आत्मस्वरूप कुठेही गेलेलं नाही, त्यामुळे ते कुठूनही प्रगट होत नाही. ते आहेच, फक्त आपली आवरणं दूर करण्याचा प्रश्न आहे. कोणी म्हणेल की हे आत्मस्वरूप असण्याचा पुरावा तरी काय? बुद्धीला ते कळत नाही म्हणता तुम्ही, मनाला कळत नाही, देह म्हणजे मी नाही म्हणता, मग आत्मस्वरूप आहे याचा पुरावा काय? त्याचा पुरावा आहे आपलं जिवंत असणं. आधीच आपण पाहिलंय की जर आपण जिवंत नसतो तर आपल्याला नावही ठेवलं गेलं नसतं. म्हणजे आपलं असलेलं असणेपण, आपलं असलेलं जिवंतपण हीच आत्मा असल्याची मोठी खूण आहे. आणि हीच खूण सांगते की देह म्हणजे आत्मा नव्हे, मन म्हणजे आत्मा नव्हे. मन आहे म्हणून आपण जिवंत नाहीये, किंवा देह आहे म्हणून आपण जिवंत नाहीये. आपण जिवंत आहोत म्हणून आपलं मन आहे, म्हणून आपला देह आहे. याचा अर्थ आपल्या अस्तित्वापाशी आत्म्याचं स्वरूप आहे. म्हणजे यातून एक गोष्ट स्पष्ट झाली, जर मला माझ्या अस्तित्वापर्यंत पोहोचायचं असेल तर जे त्याच्यावरती निर्माण झालेले पदर आहेत त्यांना बाजूला करणं गरजेचं आहे. कारण त्या पदरांमुळं मी म्हणजे ते अस्तित्व आहे हे विसरून आपण देहाला मी असं समजलेलं आहे. आणि हे पदर दूर करणे म्हणजेच तत्वविवरण करणे. समर्थ म्हणतायत, ऐका निवेदनाचे लक्षण, देवासी व्हावे आपण, करावे तत्वविवरण म्हणजे कळे.
पुढे समर्थ म्हणतात, मी भक्त ऐसे म्हणावे आणि विभक्तपणेची भजावे हे अवघेची जाणावे विलक्षण. भक्त शब्द काय सांगतो? जो अगदी एकरूप आहे तो. मी भक्त हे खरं म्हणजे शब्दच चुकीचे आहेत. भक्त जिथे आहे तिथे मी नाहीच असला पाहिजे आणि मी जिथे आहे तिथे भक्ती संभवत नाही. पण मी भक्त ऐसे म्हणावे आणि विभक्तपणेची भजावे असला आपला प्रकार आहे. स्वरूप देवाचा आहे आतमध्ये आणि देव आपण भजायला जातो बाहेर, हे समर्थांना मान्य नाही. आपण सगुण भक्ती करावी हे समर्थांचं म्हणणं आहे, पण ती सगुण भक्ती आपल्या आत्मस्वरूपाच्या स्मरणामध्ये असावी ही त्यातली मुख्य मेख आहे. ही मुख्य गोष्ट आपण विसरतो आणि देवाला आपल्यापासून वेगळं मानतो. म्हणजे आपल्यापाशी आधी मुळात वेगळेपणाचा गुण आहे. आपण स्वतःला देह म्हणून वेगळं समजलं आहेच. हा वेगळेपणाचा गुण घेऊनच आपण देवाची भक्ती करायला जातो. साहजिकच देवालाही आपण वेगळं समजतो. आता हे जे आपले सगळे विकार आहेत किंवा त्रिगुण आहेत हे सगळे वेगळेपणातून आलेले आहेत. त्यामुळे मग वेगळेपणानं जिथं देवाला भजलं जातं तिथं आपण या विकारांसकट त्रिगुणांसकट देवाला भजतो. म्हणजे आपण आपला काम, आपली वासना हे सगळं घेऊनच देवाकडे जातो आणि म्हणूनच देवाकडे वेगवेगळ्या गोष्टी मागतो किंवा वेगवेगळ्या अपेक्षा ठेवतो. हे समर्थांना मान्य नाही. ते म्हणतायत, मी भक्त ऐसे म्हणावे आणि विभक्तपणेची भजावे हे अवघेचे जाणावे विलक्षण. हे म्हणजे कसं झालं? समर्थच पुढे म्हणतायत, लक्षण असोनी विलक्षण, ज्ञान असोनी अज्ञान, भक्त असोन विभक्तपण ते हे ऐसे. खरं म्हणजे आहे तिथे भक्तीपण, खरं म्हणजे वेगळं काही नाहीच आहे. मगाशी जे आपण तत्वविवरण बघताना पाहिलं की भगवंत आतच आहे, मीच तो भगवंत आहे, तेच आपलं खरं स्वरूप आहे, असा असूनही आपण विभक्तपण करायला जातो. खरं लक्षण म्हणजे तिथेच आहे असं असूनही विलक्षण होतं. आणि ज्ञान म्हणजे आपलं आत्मस्वरूपही आपल्या आतच आहे, पण वागतो मात्र आपण अज्ञानानं. हे आपण असं जे करायला जातो यामुळं आपलं आत्मनिवेदन दुरावतं. मुक्कामाचं ठिकाण आहे इकडे आणि जातो आपण तिकडे, अशातला हा प्रकार. ती सुई शोधणाऱ्या आजीबाईंची गोष्ट आहे पहा. एका आजीची सुई हरवलेली असते आणि ती रस्त्यात शोधत असते. एक माणूस तिला विचारतो, आजीबाई काय शोधताय? आजी म्हणतात, सुई हरवली आहे. माणूस म्हणतो, कुठे हरवली? आजीबाई म्हणतात, घरात हरवली. मग तो म्हणतो, अहो मग आजीबाई घरात शोधा ना, रस्त्यावर कशी मिळेल?
तसंच हे झालेलं आहे. आत्मस्वरूप आहे आत, त्याचा शोध चाललेला आहे बाहेर, आणि त्यामुळे लक्षणाचं विलक्षण, ज्ञानाचं अज्ञान आणि भक्त असून अभक्तपण पदरात आलेलं आहे. एकूण काय, आपल्याला आत वळायला समर्थ सांगतायत आणि हे आत्मनिवेदन आहे, कारण आत वळून आपण त्या आत्म्याशी तदाकार व्हायचं आहे. समर्थांच्या उपदेशामधली स्पष्टता पहा. भक्त म्हणजे विभक्त नव्हे आणि विभक्त म्हणजे भक्त नव्हे, विचारे विण काहीच नव्हे समाधान. आपल्याला या गोष्टीकडं अगदी लक्षपूर्वक पाहिलं पाहिजे की नक्की आपण भक्ती करतोय का विभक्तपणच आपलं वाढवतोय. परमार्थ साधनेमध्ये आपल्याला समाधान मिळणं ही किमान प्राप्ती आहे बरं का. म्हणजे किमान समाधान तरी पाहिजे जर आपण परमार्थ करत आहोत. समर्थ म्हणतायत, विचारे विण काहीच नव्हे समाधान. जर विचार नसेल तर तिथे समाधानाची प्राप्ती आपल्या साधनेतून होणार नाही. आणि विचार कसला पाहिजे? नक्की आपण भक्ती करतोय का विभक्तपण वाढवतोय? विभक्तपणाची जर लक्षणं असतील तर तिथे भक्ती नाही आहे, आणि जर विभक्तपणाची लक्षणं नसतील तर भक्ती निश्चित आहे. भक्त म्हणजे विभक्त नव्हे, स्पष्टच आहे. विभक्तपणाची तरी लक्षणं कोणती? आपल्यामध्ये विकार असणं, आपल्यामध्ये दोष तसेच राहणं ही विभक्तपणाची लक्षणं आहेत. एक फौजदार होता, देवपूजेला बसलेला होता. त्याचा नियम असा होता की पूजा जोपर्यंत सुरू आहे तोपर्यंत मौन बाळगायचं. एक शिपाई आला कचेरीतून आणि म्हणाला की चोराला पकडले पण तो कबुली देत नाही आहे, काय करावं? तर फौजदाराला सुचवायचं होतं, चोराला उलटं टांगा आणि फटके मारा. आता पूजेत असल्यामुळं बोलता तर येत नाही. मग फौजदारानं गोपाळकृष्णाची मूर्ती उचलली, त्याचा एक पाय हातात धरला, गोपाळकृष्णाला उलटा केला आणि पळीनं त्या मूर्तीला बडवायला लागला. का तर शिपायाला कळावं की चोराला असं मारायचं आहे. हे झालं विभक्त राहून भक्ती करणं, आपल्या दोषांसकट भक्ती करायला उतरणं. ही खरी भक्ती झाली का? हे खरं मौन तरी झालं का? आणि ही खरी पूजा तरी झाली का? समर्थ म्हणतायत, भक्ती असेल तर तिथं विभक्तपण असत नाही आणि विभक्तपण असेल तर ती भक्ती नव्हे. याचा नीट विचार करून तरी आपण साधना करावी, म्हणजे आपल्याला किमान समाधान तरी त्या साधनेतून मिळेल. आत्मस्वरूपाशी तदाकार होऊन जाणं म्हणजे खरं पाहता भक्त. तिथे विभक्तपण नाही. मी वेगळा आहे आणि देव वेगळा आहे हा भाव तिथे नाही. आणि हा जर भाव तिथे असेल, मी आणि देव वेगळे असण्याचा, तर तिथे भक्ती नाही.
समर्थ आत्मनिवेदनामध्ये अगदी खोलवर जाऊन आपल्याला अध्यात्मशास्त्र आणि परमार्थ साधना समजावून सांगतायत. आज आता आपण सहा ओव्या पाहिल्या. यापुढील समास आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.